तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या अगोदर आपल्याला एक विनंती असेल, तुम्हाला जर का ही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि हो, जास्तीत जास्त लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करून टाका आणि तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत कमेंट करायला विसरू नका. आज मी तुम्हाला दोन बातम्या सांगणार आहे. एक बातमी आहे धुळ्याची. धुळ्याची बातमी, बीजेपीचे पदाधिकारी अक्षरशः एका पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यावर मारायला धावून गेले आणि दुसरी बातमी आहे, बीजेपीचे आमदार यांनी थेट एका पक्षाच्या मोठ्या नेत्याचा बापच काढला. हे दोन्ही बातम्या तुम्ही ऐकल्या असतील, पाहिल्या असतील. पाहिल्या नसतील तर पहा, पहा ही बातमी. बातमी आहे धुळ्याची. गेल्या अनेक दिवसापासून धुळे शहरात पाचकंदील भागात मनपाने घेतलेल्या नो हॉकर्स झोनच्या निर्णयाविरोधात किरकोळ भाजी विक्रेते चांगलेच आक्रमक झाले. प्रशासनाने गांधी पुतळा ते पाचकंदील परिसरात केलेल्या नो हॉकर झोनच्या विरोधात भाजी विक्रेत्यांकडून कडाडून विरोध करण्यात येत आहे आणि दुसरीकडे भाजपचा एक गट या निर्णयाचं स्वागत करीत आहे. यावरून काही पक्ष स्वतःला बातम्यांमध्ये राहण्यासाठी, हेडलाईन्समध्ये राहण्यासाठी पक्ष भाजी विक्रेत्यांचे आम्ही तारणहार आहोत म्हणून त्यांचा जसं काय भाजी विक्रेत्यांसोबत काही करारच झाला काय असे वागताना दिसत आहे. यानिमित्त आपण या बातमीची पार्श्वभूमी पाहूया. जे काही किरकोळ भाजीपाला विक्रेते आहेत, मुळात त्यांना एका ठिकाणी लोटगाडी लावून भाजी किंवा अन्य वस्तू विकता येणार नाही. नो हॉकर्स म्हणजे लोटगाडी लोटत लोटत वस्तू किंवा भाजीपाला किंवा अन्य वस्तू विकता येतात लोटत लोटत. परंतु काय होतं, भाजीपालावाले किंवा लोटगाडीवाले अन्य वस्तू विकणारे एखाद्या शोरूम समोर गाडी लावून, गाडी थांबवून तिथेच विकतात. म्हणून ज्या त्या शोरूमच्या दुकानात जाणारे कस्टमर, गिराईक असतात, त्यांना अडचण होते, त्यांना मोटरसायकल लावायला सुद्धा जागा नसते. म्हणून तो दुकान मालक, तो शोरूम मालक त्या किरकोळ व्यापाऱ्यांकडून, भाजीपाला विक्रेत्यांकडून रोज 500 रुपये भाडे घेतो. तसेच मनपाचे पदाधिकारी, कर्मचारी अतिक्रमणच्या नावावर रोज लोटगाडीवाल्यांकडून, भाजीपालावाल्यांकडून, अन्य वस्तू विकणाऱ्यांकडून रोज 300 ते 500 रुपये घेतो, अशी चर्चा संपूर्ण धुळे शहरात सुरू आहे. आज या प्रकरणाबाबत भाजी विक्रेते व सर्व पक्षाचे पदाधिकारी, जिल्हाधिकारी व पोलीस प्रशासन यांच्यासोबत बैठकीचं आयोजन करण्यात आलं. मग सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना पुळका सुटला. मग जो तो सल्ला द्यायला सुरुवात केली, सल्ला द्यायला लागला. मुळात बैठकीत सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना का बोलवले? जे शोषित होते, जे पीडित होते, भाजीपाला विक्रेते आणि व्यापारी महासंघ व प्रशासन यांच्यात बैठक झाली पाहिजे होती. पुढाऱ्यांचं काय काम? पक्ष आले म्हणजे राजकारण आणि राजकारण आलं म्हणजे मीपणा. आपल्या धुळ्याचे पुढारी कसे आहेत माहिती आहे तुम्हाला? मुझे कुछ नहीं आता, मैं किसी की नहीं सुनता. काय झालं या बैठकीत तुम्हीच सांगा. तुम्ही बघितलंच असेल, जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचे पदाधिकारी एका पक्षाच्या महिला पदावर अंगावर धावून गेले, महिलेच्या पतीला आई बहिणीवरून शिवीगाळ केली. आता तुम्हीच सांगा काय झालं बैठकीत? भाजीपाला विक्रेत्यांना न्याय मिळाला? भाजीपाला विक्रेत्यांचे प्रश्न मार्गी लागले? मुळात बीजेपीला हा प्रश्न मार्गी लावायचा नाही, हे राजकारण तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि वेगळ्या विषयाला कलाटणी देण्यात आली. ही आहे का आपली संस्कृती? पुसता है महाराष्ट्र, ही संस्कृती आहे का आपली? दुसरी बातमी, बीजेपीचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांचा बापच काढला. होय, बाप काढला, तर कमरेखालची भाषा सुद्धा वापरली. काय म्हणाले होते पडळकर? गोपीचंद पडळकरने कुठल्या व्यापाऱ्यांकडून पैसे घेतले आहेत का? बरंच काही पडळकर बोलले, ते माझ्या भाषेत बोलायचं नाही. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की पडळकर काय म्हणाले. असं घाण बोलण्याचा अधिकार या माणसाला कोणी दिला? हे सर्व घाण बोलणारी माणसं, कमरेखालची बोलणारी माणसं, दोन समाजात तेढ निर्माण करणारी माणसं फडणवीस यांनी हाताशी ठेवले आहेत. पडळकर यांचा इतिहास काय आहे हे साऱ्या महाराष्ट्राला माहित आहे. स्वतः धनगर समाजाचा नेता म्हणून मिरवतो, नेता म्हणून सांगतो, परंतु याला कोणी नेता बनवला? अहो पडळकर, आभार माना वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांचे, ज्यांनी तुम्हाला राजकारणात चालायला शिकवलं. त्यांना तुम्ही झाले नाही. तुमचा इतिहास काय आहे हा साऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि तुमचा एक किस्सा मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे की धनगर समाजाचं कुलदैवत बिरोबा देवळात जाऊन बिरोबाची खोटी शपथ घेतली होती की मी जरी उभा राहिलो तरी भाजपला मतदान करू नका. तुम्ही हेच पडळकर आहेत का?
म्हणून पुसता हे महाराष्ट्र अशा वाचाळ वीरांना का पाठीशी घालते? म्हणून सवाल असा उभा राहतो, जर अशा वाचाळ वीरांना तंबी दिली, फडणवीसांनी तंबी दिली तर पळून जातील, म्हणून मऊ मऊ तंबी द्यायची आणि जवळ ठेवायची आणि वेळ आल्यावर अंगावर भुंकण्यासाठी सांगायची. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत, तर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.